मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या आत्महत्यांची मालिका सुरूच आहे. जानेवारी ते ऑगस्ट या आठ महिन्यात विभागातील तब्बल सातशे नऊ शेतकऱ्यांनी आत्महत्या केली असून त्यापैकी एकशे बहात्तर शेतकरी हे बीड जिल्ह्यातील आहेत. कर्जबाजारीपणा, नापिकी आणि ओल्या दुष्काळामुळे शेतकरी हताश होत असून स्थानिक बाजार समित्यांमध्ये शेतमालाला हमीभाव न मिळाल्याने त्यांची आर्थिक परिस्थिती पूर्णपणे कोलमडली आहे. APMC म्हणजे शेतकऱ्यांच्या हक्काचा बाजार, पण गेल्या पाच वर्षात शेतकरी व्यापारी प्रतिनिधींनी शेतकऱ्यांसाठी काहीच केलं नाही. शेतमालाला हमीभाव नाही, दलालांच्या जाळ्यात शेतकरी अडकले, फसवणूक वाढली आणि प्रशासन डोळेझाक करत राहिलं. याचा थेट परिणाम म्हणजे शेतकऱ्यांचं कर्जबाजारीपण वाढलं आणि अनेकांनी आपलं जीवन संपवलं. आज शेतकरी घटक ठामपणे म्हणतात की जसं मुख्यमंत्री फडणवीस आमदार व अधिकाऱ्यांचं रिपोर्ट कार्ड तपासतात, तसं APMCत निवडून येणारे शेतकरी प्रतिनिधी, प्रशासन व बाजार समित्यांचंही रिपोर्ट कार्ड तयार झालं पाहिजे. यातूनच खरं उत्तरदायित्व निश्चित होईल. फक्त प्रतिनिधीच नव्हे तर प्रशासनही या दुर्दैवी आत्महत्यांना जबाबदार आहे. शेतकऱ्यांचं आयुष्य वाचवायचं असेल तर बाजार समित्यात पारदर्शक, प्रामाणिक आणि कार्यक्षम प्रशासनाची नेमणूक करावी लागेल.
सतत पाऊस पडतोय. जवळपास पंधरा मे पासून पंधरा सतरा सप्टेंबर आज आहे, सातत्याने पाऊस पडतोय, अतिवृष्टी होते. त्याच्यामुळे मी महाराष्ट्र सरकारला आम्ही अनेक वेळा मागणी केली आहे की जो शब्द दोन्ही उपमुख्यमंत्री आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी दिला होता की आम्ही निवडून आल्यावर, आमचं सरकार आल्यावर सरसकट कर्जमाफी करू. आमची एवढीच विनंती आहे जी मी एक महिन्यापूर्वी अमितभाई शहांना केली होती, पुन्हा पुन्हा आम्हाला ती करावी लागते की ओला दुष्काळ जाहीर करा आणि सरसकट महाराष्ट्रात शेतकऱ्यांची कर्जमाफी करा. की जानेवारी टू सप्टेंबर दर तीन तासाला एक शेतकरी आत्महत्या करतो, दर तीन तासाला एक शेतकरी आत्महत्या होते या राज्यात. त्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करा हे वारंवार मी मगाशी आपल्याला सांगितलं की अमितभाई शहांना मी एक महिन्यापूर्वी विनंती केली होती की महाराष्ट्र सरकारला सांगा ओला दुष्काळ जाहीर करा आणि सरसकट कर्जमाफी करा. हे गेले अनेक महिने. आणि तुम्ही म्हणला की पंचनामे होत नाही. जो पहिला पहिली अतिवृष्टी झाली, मग इंदापूर असेल, बारामती, दौंड या संपूर्ण भागात जेव्हा झाली तेव्हा ती मे आणि जून मध्ये झाली, तेव्हाचे पंचनामे झाले, पण त्याचे पैसे आजही कुणाच्या अकाउंटवर आलेले नाहीयेत. आता नवीन पंचनामे करायची वेळ आली आहे, आधीचे पण पैसे आलेले नाहीयेत.
Bureau report, A P M C news.